अ, मित्रांनो, समोरच बघताय आपल्या आगासनची लॉटरी आहे आणि सोबतच मुरबाड एक्सप्रेस बच्चा पळालेला. त्या दिवशी पण एक मोठा गुलाल झालेला बोनोली मैदानात. आज देखील अ, आजच्या खिडकाळी मैदानात गुलालाचे मानकरी ठरले आहेत. अ, दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, जय श्रीराम. आज अ, रामनवमीनिमित्त खरोखर एक चांगली शर्यत झाली आणि त्या शर्यतीमध्ये अ, नक्कीच आपला लॉटरीने करून दाखवलं. एक चांगली श- गाडी झाली आणि एक मैत्रीपूर्ण लढत झाली. सांगा ना लढतीबद्दल.
लढत आमची मैत्रीपूर्वकच झाली. काय असं काय अं, मुरबाडवाल्यांचं नाव होता बच्च्याचा आणि वजीरवाले फिरवला त्यांच्यावर नाव.
हं. हं.
तर गाडी चांगलीच झाली, गाडीचा काही विषय नाही. दोस्त अं, दोस्तीतच गाडी खेळलो आहे आम्ही, बाकी काय असा विषय नाही.
हां. अ, दादा, आता सध्या बघतोय आपलं लॉटरी एकदम फॉर्मला आहे. अ, बऱ्याचशा मोठ्या मोठ्या पायऱ्यांमध्ये पण पलताना बघायला भेटतंय आणि चांगल्या चांगल्या शर्यती करताना बघायला भेटतंय. अ, खरोखरच अ, आज चांगला म- चांगला दिवस आणि चांगल्या दिवशी चांगला गुलाल झालाय.
म्हणजे कुठेतरी भेटभाट व्हायचीच होती आणि त्यांनी गाडी मारली, त्याबद्दल आम्ही त्याचं लय म्हणजे अभिमान, म्हणजे लयच अभिमान आहे.
बरोबर. हं. अ, नक्कीच दादा, पबजीबद्दल सांगायचं तर अ, सध्या आली मुंबई बिंजोला पण चांगलं आहे, घाटावरती पण चांगलं पलतंय. आणि का नंदीबद्दल तुमचं काय मत आहे? पबजीबद्दल काय बोलाल?
पबजी तर चांगलाच पळतो ना, नावातला बैल आहे पबजी.
हं.
असा काय आहे, पबजी चांगलाच पळतो आणि त्याच्यात पण आम्ही पळू कधीतरी, असा काही विषय नाही.
हं. अ, नक्कीच दादा, आज बघतोय लॉटरीचं नाव पण अ, खूप आहे, आगासन गावची लॉटरी. पण सध्या दादा मध्ये मध्ये असं झालेलं की कुठं ना कुठेतरी अ, बैल आपण थांबवलेला. काय कारण होतं की बैल थांबवला आणि त्याच्यानंतर परत अ,
बैलाचा विषय असा असतं, गाडी पडली तर आम्ही नियोजन आहे ना हप्त्याभरातच करतो.
हं.
गाडी आमची पडली ना तर हप्त्याभरात जरा शांत दिमागामध्ये बैल बाहेर काढतो.
हं.
एक दोन वेळा गाड्या पडल्या थोडासा होतो टेन्शन गाडी पडल्यावर, आपला मुकाच घरी बसून कार्यक्रम करायचा दुसऱ्या अड्ड्यात.
बरोबर आहे. अ, दादा, आज बघतोय एवढी सगळी मंडळी तुमच्या जोडीला असताना खरोखर त्यांची पण मेहनत तेवढीच आहे, त्याच्यामुळे कुठे ना कुठेतरी अ, लॉटरीला यश मिळतंय आणि खरोखरच अ, तुमच्या अ, दावणीला बोलायला तर लॉटरीच्या रूपाने एक लॉटरीच लागलेली आहे तुम्हाला, काय सांगाल?
लोट लॉटरीची लॉटरी अशी लागली, आम्ही घेतला होता बाजारामधून याला आणि आता घेतलेली किंमत सांगितली तर लोक असतात, पण तो असा निघाला आहे ना, सहा बैलामधून एकच निघाली, ही लॉटरीच निघाली आमची.
हां. हं. हं. सांगा ना तरी पण किंमत सांगा ना.
किंमत काय पन्नास हजाराला आणलेला आम्ही घरपोच.
वा, <laughs> नक्कीच.
हो, नक्की पन्नास हजार.
आज अ, बघायला गेलं तर अ, म्हणजे पन्नास हजार म्हणजे अ, बिनजोडमध्ये तर काहीच नाही, शंभर शरत होतंय.
काहीच नाही, पन्नास हजाराची शरत होतो आपली.
आणि खरोखर ते तुमच्या दावणीला लक्ष्मी आली, खरोखर तुम्हाला लॉटरी लागली आणि लॉटरी खरोखर एवढी लकी आहे ना, ती खूप सारे चांगल्या चांगल्या पैऱ्यांमध्ये पलते. पैऱ्या वैऱ्याचं नियोजन कोण करताय?
पैऱ्याचे नियोजन ही दोन तीन पोराच करतो आणि मी कधी कधी करतो, पण जास्त करून पोराच करतात.
हं. आणि दादा, अ, आतापर्यंत म्हणजे किती किती म्हणजे मोठे मोठे कोणत्या कोणत्या पैऱ्यामध्ये पळाली?
पैऱ्यात आता मोठे मोठे बोले बच्च्यात आमची गाडी बरीच वेळा पळाली, ती आली बघायला गेलं तर गुलालातच आहे गाडी बऱ्यापैकी.
चांगली पलते. हां, शंभर टक्के.
परत अं, भालचे चंदरमध्ये पळाला, परत ते टेमघरच्या सोन्यात पळाला, बरेच बैलात पळाला.
चंदरमध्ये टेमघरचा सोन्या सोबत. हा,
अजून हाय टार्गेट आमचा तीन चार बैलात पळाचा.
तरी पण सांगा ना कोणामध्ये पलाची इच्छा आहे असं,
नाव नाही सांगू शकत पण हाय चर्चा चालू आहे, टोपच्यात बैलात पळणार चर्चा आमची चालू आहे.
म्हणजे येणार काला असं असं म्हणजे नियोजन चालू आहे लवकरच एक चांगल्या.
हा नियोजन चालू आहे. त्याही सांगितले एक दहा दिवस थांबा, पंधरा दिवस थांबा, ठीक आहे, जेव्हा येईल योग तेव्हा पळू आपण.
हम्म, शंभर टक्के. अं, दादा आज बघा आगासनची लॉटरी म्हणजे एक मोठं नाव झालेलं आहे. कुठं ना कुठं तरी बैलाच्या मुलं आपल्या आग आगासन गावाचं पण एक नाव उंचावत चाललेलं आहे. काय सांगाल, म्हणजे एका एका नंदीच्या मुलं आपल्या गावाचं पण नाव होतंय. जसं क्रिकेटमध्ये ना कुठंतरी एखादा फ- फलंदाज खेळायला लागला तर गावाचं नाव होतं, जसं तुमचा केजू मुंडे झाला, आज अं, त्यांच्या मुलं एक गावाचं नाव झालंय, परत आता नंदी पण आपलं नाव करताय.
बरोबर. आगासनमध्ये कशी पहिली जुनी बैला भरपूर होती, दोन तीन मालकांची होती, आमच्या काकांचीच होती.
हम्म, हम्म.
आमच्या घरी तर बैल नव्हता, हा निघालाय आता आगासनचं नाव भरपूर होतो ना, चालूच आहे नाव.
हा बरोबर आहे, शंभर टक्के.
बैल निघाला म्हणून गावाचं नाव चालू होतं ना. आणि पोरांची मेहनत आहे, पोरा मेहनत करतात, तो आम्हाला फल देतो लोटरी, आणि बऱ्याच बऱ्यापैकी फल देणार.
हम्म, शंभर टक्के. अं, दादा घाटावरती वगैरे नियोजन करताय का तुम्ही?
घाटावरती आम्ही दोन तीन वेळा पलवला आणि इथे पण आता आपला बाल्यामामाच्या इथे अं, खासदार केसरीला पण आम्ही पलवला.
हा. हम्म, खासदार केसरी. हम्म,
फक्त थोडं काय झालं, गटफास पण झाला होता.
हम्म.
शिमीला गाडी अं, अं, बाजूची गाडी आपल्या लाईनमध्ये आली, डी एस पीचा सरपंच, तरी पण दोन नंबरला गाडी उतरली आपली.
तास हा ओके. हम्म, हम्म, बरोबर, म्हणजे चांगलं पलतं.
ती गाडी जर घासाघाशीला ती गाडी आपल्या गाडीच्या स- याच्यात नसते आली ना तर शंभर टक्के फायनलला बसलो असतो आम्ही.
तर कुठला खांदे पलतं सध्या लॉटरी?
अं, दोन्ही गांधी प पब्लिकला पलतो लोटरी.
अं, मुंबईमध्ये पब्लिकला पळणं म्हणजे एक मोठं ध्येयाचं काम असतं खरोखर. अं, म्हणजे पब्लिकला पळणं एक अवघड असतं. अं, नक्कीच चांगलं काम करतोय आपला लॉटरी. पब्लिकला पळवायचाच निर्णय काय घेतला? आतून वगैरे टाकून बघितलेलं का?
आत आतून आम्ही कधीच टाकला नाही, पहिले पण आम्ही घेतला ना तेव्हा रावण आणि हा पलाचा, याला आम्ही पब्लिकला ठेवले.
हम्म, हम्म,
पब्लिकला आता डावीला पण आत्ता पलवावं लागलो आम्ही, दोन तीन शर्ती झाल्या डावीला, पण सध्या उजवीलाच पलवतो.
हम्म,
डावीचा बैल भेटला तर डावीला पण आम्ही टाकायला तयार आहे.
हम्म.
डावीला पण तो स्पीड आहे.
स्पीड चांगला आहे डावीला पण चांगला आहे,
स्पीड चांगला आहे का? मग अं, उजवी असो किंवा डावी, म्हणजे दोन्ही साईडनं पण अं, दोन्ही साईडनं पण प्रयत्न चालू आहे.
दोन्ही साईड चालेल. फक्त आतला बैल आम्हाला भेटला ना टॉपचा तर आम्ही दोन्ही दोन्ही साईडला खेळायला तयार आहे.
हा, म्हणजे लवकरच एक चांगलं पण नियोजन आपल्याला बघायला भेटणार आहे. दादा बघा आता थोडे दिवसच आहेत, म्हणजे जेमतेम दोन महिने आपल्याकडे राहिलेले आहेत मुंबई बिनजोडला.
दीड दोन महिने, दीड दोन महिने, मे महिन्यापर्यंत आपल्या इकडे खेळ आहे.
हां
लास्ट लास्ट मे महिन्यापर्यंत, नंतर घाटावर जाईल बैल
हां. दादा नक्कीच आता आपले बैलप्रेमी सेवाभावी संस्था असू द्या किंवा बै अं, बैलगाडा संघटना असू द्या, खूप चांगले चांगले नियम अटी लागू केलेले आहेत आणि त्यांचे मुलं आज अं, कुठेतरी चांगल्या चांगल्या मैत्रीपूर्ण लढती आपल्याला बघायला भेटतात. काय बोलाल आपल्या संस्थेबद्दल?
ना. आपली संस्था ठाणा रायगड पालघर ही हाय चांगलीच आहे आणि नियम अटी चांगलेच आहेत.
हम्म.
दंगामस्ती होत नाही मैदानात आणि करावे पण नाही.
बरोबर आहे.
शरद झाली आपला आपला गुलाल करून शांतपणाने घरी जावा.
आणि दादा, अ, आजच्या मैदानाबद्दल काय सांगाल? कशा प्रकारे मैदान वगैरे त्यांनी सजवलेला बोला किंवा पाटी वगैरे कशी वाटली तुम्हाला?
मैदान असं आहे आता देसाई आणि खिडकाळी आमचा घरचंच मैदान आहे.
हम्म.
आगासन आणि खिडकाळी देसाई काही लांब नाही आणि मैदान चांगलं बऱ्यापैकी म्हणजे बऱ्यापैकी होता, असं काही मैदानाला नाव ठेवू शकत नाही आपण.
बरोबर. हम्म. बरोबर आहे. म्हणजे एक चांगलं मैदान आपल्याला आज बघायला भेटलं आणि या मोठ्या मैदानामध्ये एक चांगला अ, मान भेटला, ढाल पण भेटली तुम्हाला. अ, दादा बघा, कुठेतरी ना आपण पैसे कोणाला दाखवू शकत ना, पण ही जी वस्तू आता तुमच्या हातात ढाल आहे ती कुठेतरी मिरवीत पण नेऊ शकता तुम्ही ईशान. तुम्हाला म्हणजे तुमच्याकडे चार चौघ जण बघतील पण.
हे ढालाची आम्ही लय अपेक्षा करत होतो. ॲक्च्युली आम्ही गाडीची अपेक्षा होती, इथे फेऱ्याच्या मैदानाला आम्हाला गाडीची अपेक्षा होती, ती थोडक्यात गेली आमची, पण कुठेतरी घाटावर घेणार आम्ही, शंभर टक्के घेणार घाटावर, कारण फेऱ्यात पलतो बैल.
हम्म. हा. हम्म. शंभर टक्के. म्हणजे हा कुठेतरी अं, एवढा ज बरोबर.
आदात होता तेव्हा दोन तीन वेळा चकारीत गेलेला, आम्ही फेऱ्यात पण पलवले गा- घाटावर.
हम्म.
गट पास होऊन दोन तीन वेळा चकारीत गेला होता बैल, आता तर एकदम सीधा आहे.
हम्म. नक्की दादा, शुभेच्छा देईन तुम्हाला आजच्या या गुलालासाठी आणि एक चांगल्या दिवशी एक चांगला गुलाल झाला अं, त्याच्यासाठी अं, खूप सारं अभिनंदन तुमचं. धन्यवाद दादा.
धन्यवाद तुम्हाला.
जय.
जय गणपती बाप्पा.
जय. मोरया.